सोमवारी संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होत असताना काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर येथील पूनम गेटसमोर महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काळी पट्टी बांधून राज्य सरकारने शेतकऱ्यांबद्दल जाहीर केलेल्या पॅकेजचा निषेध करत तसेच रस्त्यावरच झुणका भाकर खात या सरकारने शेतकऱ्यांना रस्त्यावर आणले आहे असे म्हणत सरकारच्या विरोधात काळी दिवाळी साजरी केली. तसेच मंत्र्यांच्या घरी फराळाची मांदियाळी, शेतकऱ्यांच्या नशिबी मात्र काळी दिवाळी असे बॅनरही झळकावले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिवाळी काळी दिवाळी साजरा करायला काँग्रेस पक्षाने आदेश दिला. शेतकरी पूर्ण आज अंधारात आहे. ह्या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हजारो कोटीचं पॅकेज जाहीर केलं, सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर झालं, पण ते कागदावर राहिलं. शेतकऱ्यांना हे मिळालं नाही, म्हणून शेतकरी हा दिवाळी काळी साजरा करतोय. मंत्री संत्री सगळे बंगल्यामध्ये दिवाळी साजरे करतायत, पण जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला तुम्ही पॅकेज देता म्हणला, आज शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. महापुराला त्या शेतकऱ्यांच्या घरदारं गेले, शेतकऱ्यांच्या हातचं आलेलं पीक गेलं आणि ह्या राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही एकरी एवढी देऊ, हेक्टर एवढं देऊ. आज तगायत कुणालाही 5 पैसे आले नाहीत. त्यामुळे हा दिवस शेतकऱ्याच्या वतीनं काळा दिवस आम्ही जाहीर करतोय आणि मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा जाहीर या ठिकाणी निषेध करतोय.
हो, काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री स्वतः म्हणाले होते की शेतकऱ्यांची ही दिवाळी काळी नसेल, पण आता तुम्ही म्हणता ही काळी असेल. यांच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
फक्त बोल एवढे आहेत, लोकांना मोठे स्वप्न दाखवणे, प्रत्यक्षात आजपर्यंत मागचे देखील विम्याचे पैसे आले नाहीत, शेतकऱ्यांचे पैसे आले नाहीत आणि हे लोक बोलून लोकांना खोटं बोल पण रिटून बोल ह्यामध्ये ते माहीर आहेत. त्यामुळे हजारो कोटीची घोषणा केले, मग ते पैसे गेले कुठं? त्यांच्या घरी गेले, त्यांच्या तिजोरीत गेले. शेतकरी तर म्हणतो की आज 5 पैसे आम्हाला मिळाले नाहीत, तरी आमचा शेतकरी म्हणणारे मुख्यमंत्री जाग्यावर या, त्या शेतकऱ्याला प्रत्यक्षात मदत करा, हवेतल्या गप्पा करू नका, विमानात यायचं, कुठं एखादा फोटोशॉप घ्यायचा आणि मोठं बोलायचं, निघून जायचं. आज शेतकरी आज रडतोय, आज दिवाळी साजरी करत नाही, त्यांच्या घरात काळी दिवाळी आहे. आज शेतकऱ्याला खरेदीला पैसे नाहीत, सगळं पीक त्यांचं हाताला वाहून गेलंय. आणि तुम्ही दुसरीकडे म्हणता की 50 रुपये आम्ही उसात न घेऊ, तुमच्या 20 पीक 20मध्ये आम्ही कपात करू, तुमच्या बापाचे पैसे आहेत का? आमचं सरकार मोहन मुन्शी सरकार असताना 74,000 कोटी या देशातील सगळ्या शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं. आज तुम्हाला राज्याचं करता येईना.
आणि तुम्ही गप्पा मारून जाता, लोकांना सरळ सरळ येड्यात करता की आम्ही हजारो कोटीचं सगळ्यात मोठं पॅकेज, मग गेलं कुठं मोठं पॅकेज? याचं उत्तर भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं. प्रत्यक्षात शेतकऱ्याला मदत झाली नाही.